विदर्भातील संत परंपरेत अग्रभागी असलेले संत श्री नगाजी महाराज सभागृहाच्या भव्य इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याला राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटनीय भाषणात संजय राठोड असे म्हणाले की, महाराष्ट्र संत परंपरेचा मोठा वारसा आपल्या विदर्भाला लाभला आहे. अध्यात्माला लोकशिक्षणाची जोड देत समाजाला जागरूक आणि दिशा देण्याचे कार्य संतांनी केले. त्यांचाच वारसा, विचार आणि उपदेशाने आपण आपले जीवन आनंदमय करण्याचे काम करत आहोत. अध्यात्म, आरोग्य, शिक्षण, शेती, सहकार, कला, क्रीडा, रोजगार आणि स्वयंरोजगार यासह मतदारसंघातील पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. जनविकासाची अनेक कामे पूर्णत्वास आली आहेत. काहींची कामे सुरू आहेत. अनेक कामे मंजूर झाली असून लवकरच त्याचे देखील काम सुरू होणार आहे. आपली साथ, सहकार्य आणि आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी राहिल्याने मी हे करू शकलो. आगामी काळात देखील आपण अशीच साथ आणि आशीर्वाद द्यावा अशी आशा माननीय संजय राठोड यांनी व्यक्त केली. यावेळी नगाजी महाराज संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.